माजी खासदार संजय काका पाटील आणि खंडू होवाळे यांच्यासहित 5 जणांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. माजी खासदार आणि त्यांच्या समर्थकांनी मुल्ला यांच्या घरातील इतर महिला आणि मुलांनाही मारहाण केली असा आरोप आहे. यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या 76 वर्षीय आईलाही स्वतः खासदारांनी ढकलून दिलं असं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. दरम्यान माजी खासदार संजय काका पाटील यांनी माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांच्यासहित त्यांच्या कुटुंबियांना मारहाण केल्यानंतर आमदार सुमनताई पाटील आणि युवा नेते रोहितदादा पाटील यांनी पोलीस ठाण्यात तळ ठोकला. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले. माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी यावेळी युवा नेते रोहित आर पाटील यांनी केली. राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते आक्रमक झाले होते. दरम्यान माजी खासदार संजय काका पाटील आणि त्यांचे समर्थक असे एकूण 5 जणांच्यावर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास करत आहेत.
ही प्रथा नव्हती आणि त्यांनी काय नवीन चालू करू नये. राजकारण आम्ही पण केलेलं आहे, आम्ही पण करतोय, पण आम्ही कुणाच्या घरात जाऊन राजकारण कधी केलेलं नाही. त्यांच्या आईंना ढकललंय, मुलाला मारलंय, बायकोला ढकललंय आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहे ते, शहराचे माजी नगरसेवक आहे, उपनगराध्यक्ष होते ते. आणि प्रतिष्ठित लोकांची जर परिस्थिती अशी असेल तर सर्वसामान्य लोकांची परिस्थिती काय असणार?
क्या नाही आपण एकदा चेक करून घेऊ.
आणि